मित्रांनो, श्रावण ढगे यांच्यावाली जी 10 तारखेला गाडी येणार होती ती काही कारणास्तव कॅन्सल झाली, कारण की मित्रांनो गाडी तिकडनं जी गाडीमध्ये येतात शेड्या आयसरमध्ये, ती आयसर दुसरीकडे ट्रिपला गेली होती, त्यांची जी नेहमीची आयसर आहे ती. तर 2 दिवस मित्रांनो गाडी ही लेट आलेली आहे. तर आज 12 तारखेला गाडी आलेली आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती शेड्या आपल्याकडे आज?
50.
50 शेड्या.
हा.
गाबणी?
गाबणी 30.
30 आणि 20 ताज्या जणले.
20 दूध जणेल ताज्या. हा.
बरं.
त्यांनी म्हणजे 50 शेळ्या आणि 10 पाटी आणला त्या.
हां.
तर 10 पाटी माझ्या हाताने व्यवहार केला तो.
बरं.
व्यापारीला दिल्या त्या.
व्यापारीला.
10,700 दिल्या त्या पाटी.
बरं.
आणि बाकी शेळ्या पडलेल्या आहेत त्यांच्याकडे.
बाकी शेळ्या अजून आहेत.
परत एक पालवा आणलेला आहे बोकड्या त्यांनी 2 दाती.
बरोबर.
बोकडे बी आहे ना.
हो.
बोकड्या बी आणलेलं आहे.
हा.
चालेल, ठीक आहे. आता मला अगोदर
त्यांनी जेवढे ते तुम्हाला ना 20 एक शेळ्या गाबण्या बांधलेल्या आहेत, बाकी तिकडे आहेत, त्यांना जागा नाही ना.
हो. बरोबर. ठीक आहे. तर ढगे साहेब, मला काय दाखवा पहिले शेडींच्या.
चला भाऊ, बघा बघा.
या इकडे या.
या या.
हे बघा मित्रांनो.
गाभण.
हो, पुढे हे बघा मित्रांनो.
गाभण.
हो.
थांब हं. आई.
मोबाईल ठेवून घ्या, मोबाईल ठेवून घ्या.
हे पहा, गाभण.
बरोबर. इकडे
पहा गाभण.
आणि आकाश भोतेंचे एक असे 2 मिनिटं भाऊ इकडे या.
हां. हां, बोला.
गाभण.
ते माणसं असे जे ते तेच सांगणार, हे झाकून लपून सांगणार नाही.
हां. बरोबर.
दुसरे व्यापारी तरी खोटं बोलतील, पण हे खोटं बोलणारे लोक नाही.
हां, एकदम स्पष्ट व्यवहार आहे. हां,
जे असेल ते समोर
पहा.
बरोबर.
आणि एकदम साधे सारे लोक आहेत ते.
साधा सिंपल माणूस एकदम.
हो.
पहा गाभण.
हे बघा मित्रांनो, हे बघा.
गाभण.
ही जनली वाटतं, ही जनून गेली.
ही जनेल.
हा, हो, ही.
जळलेली ती.
गाभण.
हो, इकडे ही गाभण,
ही जनेल गाभण. ही जनेल.
ही जनली. हा हां, इकडे ही गाभण,
हा. ही गाभण. ही गाभण.
ही पण गाभण. का जनली?
नाही, गाभण आहे, गाभण.
गाभण आहे का?
गाभण.
हां, ही
गाभण.
बरं. इकडे
गाभणच आहे पट्या.
सगळे गाभण.
गाभण. सगळ्या गाभणा.
हो.
पहा.
तर मित्रांनो हे बघा, ही संपूर्ण दावणीमध्ये किती बांधल्या?
अशा 20 22 बांधलेल्या आहेत.
20 22 बांधलेल्या आहेत.
हो. बाकी मग तिकडे ते दावण नसल्यामुळे ते.
तर ठीक आहे मित्रांनो, आता मी तुम्हाला शेळींची शिंगडी, चेहरापट्टी दाखवतो. हे बघा,
ही जनेल आहे.
ही जनली इकडची.
पहा.
पहिल्या ह्याच्यामध्ये पाठ जनली.
हा, पहिल्या पहिल्या एकरमध्ये पहा.
हो, हे बघा. आणि सगळ्यात क्वालिटीची वस्तू तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक नंबर देखणी. तिचा स्पेशल व्हिडिओ घेतो. वाढतं माप आहे मित्रांनो, ते वाढेल. पाट आहे ती पहिल्या वेतामध्ये. तिसऱ्यापर्यंत चांगलं वाढते शेळी. तिसऱ्या वेतापर्यंत, तिसऱ्या वेतापर्यंत कोठा पण मोठा होतो शेळीचा.
ते झालं, त्या भरायचं तिने काय करायचं, जाऊ तिकडे.
खाटकिवडे पाहणार.
तर सोडून सोडून दाखवतो मित्रांनो तुम्हाला मी शेळ्या. हां
हा गाभण शेळी.
वा इकडे वा, हा ना इकडे.
ते एकटं असल्यामुळे आम्हाला थोडी मदत करावी लागते आकाश भाऊ.
बरोबर,
हो, त्यांचे जे पाहुणे आहेत ना ते घरी गेलेत.
घरी गेले.
हो,
पहा
हे बघा.
ते म्हणजे त्यांचे पाहुणे आमचे पाहुणे, म्हणजे भाऊ आहेत आमचे, मावस भाऊ आहेत.
हा हे तुमचे भाऊ. बरं.
हो, आणि ते
गाव जनेल.
हां
सुरुवातीला आकाश भाऊ जेव्हा मी गुजरात चालू केलं ना तेच मला घेऊन गेले होते.
हां, ये का?
हो, हेच घेऊन गेले होते.
बरं.
आम्ही पार्टनर मध्ये गाडी आणायचं, रामदास भाऊ स्पेशल गाडी राहायची.
हां हां का?
हो
हा पाठ.
हो, हे बघा पाठ केवढी छत्री मित्रांनो.
पहिल्या जापेची पाठ आकाश दादा.
हो, आत्ता लागली भारी ती.
हो, एवढा मेहनत करून काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे.
मग एक पहा गाव.
हे बघा, हे बघा मित्रांनो.
हे बघा,
हो
तू जाऊ बकऱ्या.
हे बघा,
तू सोड, तू जा.
बरोबर.
हे बघा,
त्या बकऱ्या.
हो
कसं आहे ते मावस भाऊ एकटा असल्यामुळे मला मदत करावं लागते ती.
बरोबर.
बघले. हो, म्हणजे लेट आहे बघ, कच्च्याच आहे ते.
हां, पण जवानीचा माल आहे.
हो, हा जवानीचा माल आहे तो.
दुसऱ्या स्रोतामध्ये
हो, प्युअर बोटात जंगलची बकरी.
ही का?
हो,
हो, एक नंबर.
आणि एकदम साधारण माणसं ते, काही जास्ती बडाक्या मारणार नाही, काही नाही.
हो
पहा तुझाशी.
जे ते समोर कस्टमरला दाखवतील, तुम्हाला जी आवडली ती.
बरोबर. ये बो ये पण. हो
ठेपा नजीक राहतो, त्यांना काही 20 आणि 22 हजार ते घेत नाही.
बरोबर
जसं आलं तसं कस्टमर करत राहतात, ते कस्टमरला वापस जाऊ देत नाही ते.
बरोबर
हो, त्यांचं म्हणणंच नाही पाहिजे आम्हाला 20,000 पाहिजे, आम्हाला गाडीमध्ये 10,000 बी भेटले त्याच्यातच खुश आहे आम्ही, असं म्हणतात ते.
बरोबर.
हो, जास्ती कमवायचं नाही.
हे बघा मित्रांनो, शेळ्या सोडून दाखवतोय. हे बघा.
बस आहे, जाऊ जा. चला 100 रुपये त्यांनी जाऊ दे आपल्या. नवीन नवीन आले.
आकाश भाऊ,
हा पालवा आहे,
हा बघा पालवा, दोनच दात पालवा आहे आकाश दादा.
बघू द्या
हे बघा दात बघू शकता तुम्ही.
मित्रांनो. बघा दोन दात फक्त, आणि माप बघा केवढं आहे.
घ्यायचा राहिला कॉन्टॅक्ट करा आकाश दादा.
बरोबर मित्रांनो, मला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
पालवा बघा तुम्ही.
मला कॉन्टॅक्ट करा तुम्ही, काय हरकत नाही. <laughs>
हे बघा, लागतं का नाही बघा.
हे बघा ही वस्तू बघा.
सो आव थांब रे, कडे.
तर मित्रांनो सगळ्यात सुंदर वस्तू पहिल्या वेतामध्ये बघा, एक नंबर ओरिजिनल सिरोहीमध्ये कलर तुम्हाला बघायला भेटेल. आणि इकडचा आला अजमेरीमध्ये कलर. हे बघा, हा कलर नॉर्मली असतोच, पण हा कलरला एक नंबर देखणा वाटतो. पक्की काच बघू देशील.
बघा ना शेठ,
हे बघा पहिल्या वेतामध्ये तोलावरची, पहिल्या वेतामध्ये तोलावरची तुम्हाला बघायला भेटेल.
बघा बघा बघा.
हे बघ, या
दोघी पहिले पहिले जापायचे आकाश दादा.
हा
हिला हे बघा मित्रांनो.
हे बघा, ही पण बघा तुम्ही.
हो, आताशी लावतोय कास. हे बघा, बघा कशी चमक आहे, बघा चमक.
दोन दादाच पाठ असेल आकाश दादा, कडे मला.
हा, दोन बाजे
नाही, 4-7 असेल ती, 6 हात केले तिने.
नाही नाही, साधा ते.
पहाटेची पण पहिल्या हातामध्ये लागली, लेट लावली त्यामुळे
हे बघा पाठ.
वस्तू घ्या.
वस्तू घे एक नंबर. हे बघा,
गाडीला काय चाबी राहील नाही.
ही बघा आकाश दादा, चमक बघा अंगावर तुमच्या.
हे बघा मित्रांनो. ढगे साहेब, काय किमती असतील आपल्याकडे?
हा. काय नाही, गिऱ्हाईक आला तसं आलो तसं विकून टाकू नाही.
असं कसं?
हा, विकून टाकू.
जसं तसं इकडून टाकशाल. बरं,
गिऱ्हाईकला पटलं तर हिशोबाने देऊन टाकू त्याला.
असं कसं?
हा.
ठीक आहे, म्हणजे फोनवर किमती सांगताल?
नाही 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 नाही, त्यांना देऊन टाकू.
फोनवर त्यांना किमती सांगशाल ना फोन केल्यावर?
15, 16, 14.
अहो पण फोन केल्यावर किमती सांगशाल ना?
हा, सांगायचे त्याची किंमत 50,000, 60,000.
हां. <laughs> तर मित्रांनो, तुम्हाला फोनवर किमती सांगितल्या जातील.
हे घे. ये दादा.
थांबा,
पाहू तू पैसा दे.
हा, कधी पैसा.
हे बघा, एवढा माल आहे शेळींचा.
हॅलो. हा. हा.
हे बघा, घ्यायचं असल्यास लगेच संपर्क साधा.
बर.
हे पाठी दिले त्यांनी.
श्रावण ढगे यांचा मला मोबाईल नंबर दिलेला आहे.
हो, मग या चाळीसगावला.
हे बघा या पाठी.
या पाठी पण आहेत बघा, या पाठी दिल्या आहेत त्यांनी, दिल्या गेल्या मित्रांनो या पाठी.
दिले दिले गेले.
चाळीसगाव.
हे बघा,
ले, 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 हे.
बघा शेळ्या चालल्या आता चरायला.
गाणं टाका तर ठीक आहे, तुला एक रुपया भेटवणी पैसा.